जुने सिडको प्रभाग क्रमांक चोवीस मधील महात्मा फुले योगा हॉल येथे छत्री वाटप करण्यात आले. महात्मा फुले महिला हास्य क्लब येथे राजे छत्रपती मित्र मंडळ व ओम साईनाथ ट्रस्ट तर्फे शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ साहित्यिक सावळीराम तिदमे, निलेश तिदमे यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. यावेळी भारती चौधरी, रंजना तिदमे, मंगला सोनवणे, लता वाघ, सुनीता लांडगे, सुवर्णा नेहरे, मीरा कानडे, जिजा महाजन, अंजली बाविस्कर, माधुरी जोशी, उषा माळोदे, पुष्पा पगार, सुनंदा जोशी, कमल पाटील, सुमन भंडारे, शोभा पेदे, कलावती तासकर, कुम कमला गुप्ता, रंजना जासूद, विजया सोमवंशी, सविता अभ्यंकर, लता फुलदेवरे, सुजाता जाधव, विजया घोडके, परदेसी आजी, सुशीला जाधव, शीला तांबेकर, पुष्पा नगरकर आदी हास्य क्लबमधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच प्रभागातील महिला हास्य क्लब आणि ज्येष्ठ नागरिक संघांना छत्री वाटप करण्यात येणार आहेत. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.